दादा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात इच्छुकांची यादी आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये येऊ इच्छितात किंवा महाविकास आघाडीमध्ये येऊ इच्छितात. शहरातले काही पक्ष बैठका घेत आहेत आणि ते आपल्या पक्षाला इशारा देत आहेत की तुम्ही जर आम्हाला सीट नाही सोडली तर आम्ही मविआमध्ये जाऊ किंवा हातात तुतारी घेऊ. अशा नेत्यांविषयी आपले शहराध्यक्ष म्हणून काय भूमिका आहे? अगदी निवडणुकीच्या तोंडावर हे जर पक्षात येणार असतील तर तुम्ही त्यांना संधी साधू म्हणून त्यांना संधी देणार आहात की त्यांच्याविषयी काय असणार?
नक्कीच लोकसभेचा निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीकडे इन्कमिंग जास्त चालू झालेले आहे. त्याच पद्धतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण पाहिलं असेल, मागच्या 2 महिन्यामध्ये आपल्या भागातीलच 25-30 नगरसेवकांना आम्ही प्रवेश दिलेला आहे. त्याच पद्धतीने संघटना वाढीसाठी, पक्ष वाढीसाठी जे येत असेल त्याचं नक्कीच शहराध्यक्ष नात्याने मी शहरामध्ये स्वागत करतोय आणि पवार साहेबांच्या माध्यमातून जे इच्छुक आहेत त्यांना आम्ही पक्षामध्ये घेत आहेत. परंतु पक्षात घेताना आमचं एकच अट असेल, भविष्यामध्ये माननीय पवार साहेबांचा विचार असेल, शिव फुले शाहू आंबेडकरांचा विचार असेल, त्याला अनुसरून तुम्हाला भविष्यामध्ये काम करावं लागेल. त्या पद्धतीने आम्ही त्यांना सांगत आहे. कोणी येत असेल त्यांना कुठलाही शब्द पक्षाकडून दिला जात नाहीये. आता फक्त संघटनेचे काम करण्यासाठी आम्ही त्यांना संघटनेत घेत आहोत.
दादा, पण काही असे म्हणजे बोलायचं झालं तर नाना काटेंची चर्चा असेल, राहुल कलाटेंची चर्चा असेल, हे फक्त आपण पक्षाकडे मागणी करत आहेत, तर अगदी निवडणुकीच्या तोंडावर हे जर आले तर यांना तुम्ही अशा संधी साधू लोकांविषयी काय भूमिका असेल शहराध्यक्ष म्हणून?
आता तुमच्या माध्यमातूनच आम्हाला ऐकायला येतंय की हे इच्छुक आहे, ते इच्छुक आहे. आजपर्यंत आमच्या पक्षात कोणी प्रवेश केलेला नाही, म्हणून त्यांची दखल घेण्याची आवश्यकता पक्षाला वाटत नाहीये. ज्या अजित गव्हाणे यांनी पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांनी काम चालू केलं, त्यांचा निर्णय पक्ष घेईल, कारण ते आमच्या अधिकृत आत्ता पक्षाचे सभासद आहेत. पण जे नावं तुम्ही घेता, नाना काटे असतील, राहुल कलाटे असतील किंवा अन्य काही लोकांच्या बैठका चालू आहेत, पण त्यांनी आजपर्यंत कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही महाविकास आघाडीच्या, म्हणून त्यांचा दखल घेण्याची आम्हाला आवश्यकता वाटत नाही. किंवा महाविकास आघाडीतला कुठलाही पक्ष त्यांची दखल बिलकुल घेत नाही. ज्या दिवशी ते आमच्या घरामध्ये येतील, जेव्हा ते प्रवेश करतील, त्या टायमाला त्यांचा विचार केला जाईल. आता जे चाललंय ते फक्त अफवा चाललेल्या आहेत किंवा ते स्वतःचा मोठेपणा दाखवण्यासाठी माननीय पवार साहेबांचं नाव घेऊन पुढे जात आहेत. पण आदरणीय पवार साहेबांना कोणालाही फोन लावायची किंवा कोणाच्या मागे लागण्याची आवश्यकता नाहीये. पवार साहेबांच्या पक्षामध्ये निष्ठावंत लोक खूप आहेत आणि या 3 विधानसभेमध्ये आमची प्रामुख्याने मागणी अशी असेल, 3 विधानसभेमध्ये महाविकास आघाडीच्या जे पक्ष आहेत, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आदरणीय साहेब असतील, त्यांनी एकनिष्ठ जे थांबलेत त्यांना एक संधी दिली पाहिजे. बाकी विजयाचा निकष लावून तुम्ही जो निर्णय घेसाल तो आम्हाला मान्य असेल.
दादा, विक्रांत राणेंनी दावा केला होता की विलासनगर लवकरच म्हणजे दसऱ्याच्या पूर्वी किंवा दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार, त्याविषयी काय सांगाल? कारण की विलास राणेंची भूमिका नेहमी डबल ढोलकी सारखी राहिली.
विलास काकां बोलणे एवढे माझ्या उंची नाहीये, परंतु जेव्हा अजित भाऊंचा प्रवेश झाला त्या टायमालाही विक्रांत लांडे हे आमच्या सोबत होते, ते आमच्या सोबत आहेत असं गृहीत धरून आम्ही आत्ताही त्यांना आमच्या पक्षाचा सदस्य मानत आहे. पण काका काय निर्णय घेतील ते येणाऱ्या दिवसात आपल्याला समजेल.
तर तिन्ही मतदारसंघामध्ये आपल्या शरद पवार गटामध्ये कुठले कुठले इच्छुक उमेदवार आहेत, तिन्ही मतदारसंघाचे त्यांची नावं सांगू शकता?
आमच्याकडं अजित गव्हाणे आत्ता ज्यांनी प्रवेश केला ते आत्ता अजित गव्हाणे स्वतः इच्छुक आहेत. त्याच पद्धतीने पिंपरी विधानसभेमध्ये आमचे ताडे साहेब असतील, मयूर जाधव असेल, सचिन गायकवाड असेल, सुलक्षणा शिलवंत असतील, साकी गायकवाड असेल, असे निष्ठावंत कार्यकर्ते पिंपरी विधानसभेत इच्छुक आहेत. चिंचवडला आजपर्यंत कोणी तुम्ही जी नावं घेतली कोणाचाही प्रवेश तिथं झालेला नाहीये, पण चिंचवडला मी स्वतः तिथे इच्छुक आहे. मी त्या पद्धतीने कामही चालू केलेलं आहे. म्हणजे आमच्या तिन्ही विधानसभेमध्ये 100% तिन्ही जागा आम्ही लढवाव्यात अशी माझी इच्छा असेल, कारण तिन्ही विधानसभेमध्ये माननीय पवार साहेब यांना मानणारा वर्ग जास्त आहे आणि तिन्ही विधानसभेत आमचे ताकदीचे उमेदवार आहेत.
एक शेवटचा प्रश्न असेल, आपल्या म्हणजे पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन आपण काही असं ठराव पारित करून पवार साहेबांकडे पाठपुरावा करणार का की हे पक्ष, हे जे तिन्ही जागा आहेत हे शरद पवार गटाला सोडणार?
100% साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे, तीन जागा आपण घ्याव्यात आणि त्याच्या माध्यमातून आम्ही काम चालू केलेलं आहे. आम्हाला कुठलाही ठराव घेण्याची आवश्यकता नाहीये, कारण आमचा विश्वास आदरणीय पवार साहेब यांच्यावर आहे.
तुम्ही जसं म्हणताय, तुम्ही चिंचवडची तयारी देखील सुरू केली, तुम्ही स्वतः इच्छुक आहात. मात्र जर निवडणुकीच्या तोंडावर नाना काटे असतील, राहुल कलाटे असेल, यांनी जर प्रवेश केला, जर तिकीट मागत असेल तर तुम्ही त्यांना विरोध करणार?
विरोध मी कोणालाच नाही करणार आहे. ज्या पद्धतीने संघटना वाढवायची, माझा अध्यक्ष या नात्याने माझं पहिलं काम असेल की संघटना वाढली पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे. माझा माझ्या नेत्यांच्या विश्वास आहे, नेते जे निर्णय घेतील त्याला मी सहमती 100% देईल.
पण जसं तुम्ही वारंवार एक वक्तव्य करताय की निष्ठावंतांना कुठेतरी संधी दिली पाहिजे, त्यांचा विचार केला पाहिजे, जे बाहेरून येतात ते, त्यांना बाजूला ठेवून कुठेतरी पहिल्यांदा निष्ठावंतांचा विचार केला पाहिजे.
100% जे एक वर्ष माननीय साहेबांसोबत थांबलेत, संघटनेसोबत थांबले, आपल्या शहरात पक्ष वाढवायला थांबलेत किंवा माझ्यासोबत एक वर्ष यांनी काम केलेलं आहे, म्हणजे उदाहरण ताडे साहेब असतील, शिलवंत असतील, मयूर जाधव असतील किंवा मी स्वतः असेल, आमच्यापैकी एकाला ती उमेदवारी देण्यासाठी मी 100% भांडणं करणार. ज्या दिवशी मतदारसंघ आमचे सुटतील त्या दिवशी आमचा उमेदवार आमच्यातला असेल. आता इच्छुक खूप दिसत असतील, पण त्या इच्छुकांमध्ये एकोपा एकजीव तसंही आहे. एक वर्ष आम्ही सोबत कामं केलेत, म्हणून जे निष्ठावंत आहेत त्यांच्यासोबत थांबण्याचं काम माझं असेल. भविष्यात साहेब मला तिकीट देतील किंवा पिंपरी विधानसभेत आमचे जे आहेत चौघ पाच जण तरी कोणाला एकाला तिकीट दिलं तर इनकमिंगला आम्हाला काही अडचण नाही. साहेब बाकी निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.